dhanki varta, ढाणकी व बंदी भागातील इत्यंभूत बातम्या. बोधडी येथील स्वर्गीय पंडित वसंतराव शिरभाते यांना मरणोत्तर संगीतरत्न पुरस्कार प्रदान. संगीत क्षेत्रातील सर्वात प्रतिष्ठेचा मानला जाणारा पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर संगीतरत्न पुरस्कार बोधडी येथील दिवंगत पंडित वसंतराव शिरभाते यांना मरणोपरांत नुकताच देण्यात आला. हा पुरस्कार नवी मुंबई येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळ मुंबईतर्फे पंडित वसंतराव शिरभाते यांचे सुपुत्र पंकज शिरभाते व शिष्य राजेश ठाकरे यांना अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालय मंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब सूर्यवंशी, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर जोगेंद्र सिंग बिसेन यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पंडित वसंतराव शिरभाते सरांनी बोधडीसारख्या अतिदुर्गम भागात अनेक शिष्य घडविले व संगीताचे रोपटे तेवत ठेवले. त्यांच्या कार्याची प्रचिती म्हणून हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. याबाबत सर्व शिष्य परिवाराकडून समाधान व्यक्त केले जात आहे. ढाणकी वार्ता न्यूजसाठी सुनील मांजरे.